नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
किसान व जवान एकत्र येऊन विधानसभेच्या सर्वच्या सर्व जागा लढवणार. शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष raghunathdadapatil यांची लातूरमध्ये घोषणा. शेतकरी संघटना आणि भारतीय जवान किसान पार्टी एकत्र आली असून येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वच्या सर्व जागा आम्ही लढवणार आहोत, अशी घोषणा शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष raghunathdadapatil यांनी आज सत्तावीस जुलै रोजी लातूर येथील आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केली. शेतकरी आत्महत्यांचा कलंक पुसण्यासाठी, पीक विमा शेतकऱ्यांना मिळण्यासाठी, सोयाबीनला भाव मिळण्यासाठी, सरसकट शेतकऱ्यांना वीज बिल माफ करे करावे या अन्य मागण्यांसाठी येत्या क्रांतिदिनी नऊ ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता शेतकरी संघटना व भारतीय जवान किसान पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे येथील महसूल आयुक्तालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज raghunathdadapatil लातूर येथे आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. जर सरकारने आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर राज्यभरामध्ये रास्ता रोको आणि शहरांकडे जाणारा शेतमाल जाऊ देणार नाहीत, असा इशारा देखील raghunathdadapatil यांनी यावेळी दिला आहे. आमदार खासदारांची पेन्शन बंद करून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना दरमहा पंचवीस हजार रुपये द्या, शेतीमालावरील निर्यातबंदी रद्द करावी, उसाला प्रतिटन पाच हजार रुपये भाव द्या, गाईच्या दुधाला भाव द्या, गोवंश हत्याबंदी कायदा रद्द करा, सैनिकांचे प्रश्नासाठी विधान परिषदेमध्ये चार जागा राज्यपाल व राष्ट्रपतींच्या कोट्यातून देण्यात याव्यात, या व इतर मागण्यांसाठी पुण्यामध्ये हा भव्य मोर्चा नऊ ऑगस्ट रोजी काढण्यात येणार आहे, असे रघुनाथ पाटील यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेला भारतीय जवान किसान पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण अंकुशे, शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष कालिदास आपेट, सुभेदार रणजित साळुंके, शिवाजी नांदखिले, माजी सैनिक चंद्रहार पाटील, शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सुरेंद्र आंबुलगे, युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष मिथुन दिवे, जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे, मराठवाडा अध्यक्ष आनंद जीवने, मकबूल शेख, राष्ट्र राष्ट्रवादीचे वलांडीकर, भटक्या विमुक्त संघटनेचे हरिभाऊ गायकवाड, कॅप्टन विलास सूर्यवंशी, माजी कॅप्टन नंदकुमार शिवाजी नांदखेडे, नारायण अंकुशे, कॅप्टन कृष्णागिरी दिवे, आनंद जीवने, कालिदास भांडे जगताप आदींची प्रमुख उपस्थिती होती.
भारतीय जवान किसान पार्टी सोबत आहोत. आम्ही सर्व जागा लढवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आता जवान किसान एकत्र आले तर विजय मिळवणं हे काही आता अवघड राहिलेलं नाही. हे आपण आणि अशी अपेक्षा आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही किमान सत्ताधारी हो किंवा विरोधी पक्षात तरी बसू, इतकी ताकद आमची तयार होईल असं आम्हाला वाटतं. की न घेतील हे आज मी सांगू शकत नाही, पण उद्या आमचं आंदोलन अशा पद्धतीचं उभं राहील हे त्याचं त्यांना दखल घ्यावी लागेल. त्यांनी दखल घेतली नाही तर बेमुदत आमचं धरणे आंदोलन आम्ही सुरू करणार आहोत. त्याच्यातही त्यांनी दखल नाही घेतली तर दोन दिवसानंतर आम्ही राज्या राज्यातल्या सर्व जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे रस्ता रोको करू. त्याची दखल नाही घेतली तर आम्ही शहराकडे जाणारा शेतीमालाचा पुरवठा बंद करणार आहोत, हे लक्षात ठेवा.